जळगाव शहरातील एमआयडीसी कुसुंबा परिसरातील अनेक हॉटेलमध्ये वेश्या व्यवसाय सुरू असल्याचं अनेकदा बोलले गेले. चित्रकूट हॉटेल मालकासह व्यवस्थापकाला अटक झाली. हॉटेलमध्ये दलालासह एका महिलेला तिथून जवळच असलेल्या एका हॉटेलमध्ये अटक केले. आरोपी निलेश राजेंद्र गुजर, वयवर्ष चोवीस, राहणार रामेश्वर कॉलनी. चेतन वसंत माळी, वयवर्ष एकवीस, राहणार कुसुंबा. विजय सखाराम तायडे, वयवर्ष बत्तीस, राहणार खेडी, जळगाव. या तिघांना न्यायालयात हजर केले असता दोन दिवसीय पोलीस कोठडी मिळाली आहे. तसेच या हॉटेल चालकाला एवढ्या दिवसापासून या धंद्याचे सहकार्य करणाऱ्यांवर कारवाई होणार का? हॉटेल यशवंत व्यवस्थापक विजय तायडे यांच्याशी बांगलादेशी तरुणींचा संपर्क झाला व देह व्यापारातून त्याला मोठ्या प्रमाणावर साथ मिळाली, अशी माहिती या तरुणीनं दिली आहे. तसेच एम I D सीमधील अजून भरपूर हॉटेल आहेत. या हॉटेलची चौकशी करणं एम I D C पोलिसांसमोर मोठं आवाहन आहे, कारण कुसुंबा परिसरामध्ये दोन नंबरचे धंदे हॉटेलमध्ये जोमात चालू असल्याचं बोललं जात आहे. म्हणून यावर उपविभागीय पोलीस अधिकारी गुन्हे शाखेनं व पोलीस अधीक्षकांनी दखल घेऊन एम I D C Kusumba परिसर कुंटणखाना कारवाई करावी व प्रत्येक हॉटेलच्या बाजूला पुढे C C T V camera लावावा, असं एम I D C police स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी आदेश करावे, जेणेकरून असे व्यवसाय करणाऱ्यांची दर आठवड्याला त्या C C T V camera बीडच्या अधिकाऱ्यांनी तपासावे, अशी मागणी महिलांमधून व सर्वसामान्य नागरिकांमधून होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.